आता ना बाई माझी बापा सारखी माईना, सारखी माईना, बापा सारखी माईना.
हा करतो. ए, येड्यागत नाही करायचा. नाही ना, बरं वाटतंय ना आता? जेवण झोप काय.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर दिवसाची सुरुवात झाली एवढ्या सुंदर वातावरणासोबत आणि स्लॅबवरच्या कामासोबत. आणि स्लॅबवरती काम आहे काय तर वाळत घाल शेंगा, ढग आलं की काढ शेंगा.
बरेच नको बस, असंच नेऊ पटापटा होईल.
घरी आलो तर हिंदवीबाईचा अभ्यास चाललाय आणि तो कसा तर तो असा.
काय ग करते? काय डबे?
माझा अभ्यास आहे.
मग तू कर की.
आई मला येईनच.
अरे नुसती खायच्या कामाची आहे तू. काय जाणार आहे तुम्ही? हा, पप्पा येणार आहे का नाही?
नाही ना.
मग?
रस्त्याची गाडी.
हा हा हा, तुम्ही उभ्या आयुष्यात रस्त्याच्या गाडीनी गेलोय का? रस्त्याच्या गाडीनी म्हणती काळे. खरं रस्त्याच्या गाडीने जाणार ना? आता रस्त्याच्याच गाडीने जायचं. बघू दे ना किती जात आहे रस्त्याच्या गाडीने.
दे ना.
नाही नाही, रस्त्याच्या गाडीने जा.
दे ना ते.
उशी लागते मला. माझ्या हातावर कटून झोप तू, माझ्या हातावर कटून झोप. मला व्हिडिओ एडिट करायचा आहे. जीभ दाखव, चुचुंदरे दात दाखव, पडकी दाढ दाखव.
आता कविता म्हण.
कापूस पिंजून ठेवलाय जसा, लाल लाल डोळे छान, लहान शेपूट मोठे कान, पाळा खावीन फुकतोय तुम.
सायकल सायकल रे मारी सोनाडे सायकल सायकल सायकल. नाही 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 नाही, येडा नाही करा जावाच. मन चल मन, परत मन पोयम.
ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा.
सायकल सायकल माझे सोनाडे सायकल सायकल परवड. नाही नाही, मन मन मन, अभ्यास कर अभ्यास कर, मी चाललोय, कर अभ्यास कर. बाय बाय, सावकाश जा, सावकाश. हात रे बाय कर. कधी येणार आता?
बहिणी माहेराला सुट्ट्याला येतात तशा त्या माघारी पण जात्यात. मस्त वाटतं त्यांनी जावं नाही, पण त्या गेल्याच नाही तर परत येत्या कशा?
गोठा बांधते ती गायांसाठी. आता आहे ना तुम्हाला एक मज्जा दाखवतो खिडकीतून बघा.
तर आमच्या आजी जातेवरती डाळ धरती, तर आता ती शूटिंग जवळ गेल्यावर काढून देते का नाही म्हणून इकडून एक काढून घेऊन मग जवळ जाऊन बघू आता काय म्हणते ती.
तू काय काढू नकोय.
नाही काय, आज पदर बिदर सगळं ओके, आज काही टेन्शन नाही. हे मावशे, जुन्या काळात दान बिन सगळी ह्याच्यावरच करायची ना? बाजरी पण किती वेळ लागायचं एक पायलीला? कोंबडा म्हणजे 3 वाजता, 3-4ला, 3-4ला उठलं की बाया माणसाला हीच काम.
दळायचं, मग भाकरी खारवण.
बारीक पीठ व्हायचं का? बारीक पीठ करायला लय वेळा फिरवायला लागत असं नाही, नाही का? एकदा दाणं फिरून झालं परत टाकायचं, परत फिरवायचं.
अरे ते बारीक व्हायचं. मग ह्यो येड्याव काढितोय मा.
व्हिडिओ नाही, व्हिडिओ. कोंबडी पळाली.
इकडे काय वाट?
काय नको, घाबरली कायला तरी, घाबरून इकडे आली. तिला बोलव ना मावशी, तुझ्या येईन का आवाज दिला?
ये, ये, चल. धरकी.
ते काय चावणार आहे का भैया? आणि तर मावशी पशी टाक.
आई याने बेकार बोका.
ए, शिव्या नको देऊ मावशी व्हिडिओ. आली मावशी बघ.
ये, चल, चल. जाऊ.
तिला चरायचंय.
जाऊ.
शेवग्याचा पाला खात्यात कोंबड्या.
ना?
हा खरं. मावशीचा पदर नुसता मागं जाते.
आता वाजत गुर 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 गुर.
मग सांग, गाणं म्हणायचं असते जाते माहितीये का? जुन्या काळातले लोक गाणं.
म्हणा गाणं.
अंजना त्याला तर गाणं. आई येणार आहे का नाही मग? ए आई, तुला नाही येत गाणं?
कोणता हो म्हणतो गाणं?
जुन्या काळात नव्हती गाणं म्हणत. मग काय म्हणले मावशे?
किती किती कळायचो.
मग त्यातली एकीला गाणं यायचं आणि दोन जणी दळायच्या. इथून टाकलं ह्याच्यातून बिळातून ह्याच्यातून आत जातं आणि खाली गेलो मग तुकडं होतं त्याचं. ओके, एकदा ठेव बरं.
कुठं काढून टाकलं पोरं तो. अरे, अरे, आली, पुट, पुट.
कुठे ठोकायला लागत होता? कुणाची? येऊ दे की मग. मावशी, आमच्या काळातल्या बाया पहाटे 4ला दळायच्या आणि तुम्ही बघा आता आजकालच्या बाया. शिव्या नको देऊ मावशी. आमच्या काळातल्या बाया पहाटे 4ला उठायच्या, कोंबडा आवार लावला की काय करायच्या? दळायच्या. आता आल्यात गिरणी. काय का मावशी?
बाबा
ए आई, लवकर ये. हा ये लवकर ये, लवकर ये. दिंडी.
आता या दिंड्या जाणार.
पंढरपूरला. मावशी, तू गेलीत का कधी पायी पायी पंढरपूरला?
गेली बारी.
किती?
2-3 वर्ष जाते.
कटाळा येतो का चलून चलून?
आई गमावली तशी गेली.
बाऊची आई मी दहावीत होतो तेव्हा वारलेली.
गमावली आणि पंढरपूर सुटलं.
यंदा जायचं का? येईन का आता चालता? होय नाही, वय झालं आता. किती म्हातारी माणसाला त्यात खोटा निघायच लागला का आता? काय आलं, आजारी आहे काय?
कोण?
तू?
काय जाई मिरचं उजाळा.
आणि ते भाकरी खायची असायच्या आधी.
बाजरी.
नाही नाही, ते दुसरं काय असायचं ना? शाळा नाही, ते नाचणी काहीतरी ती.
ती खाऊ का नाही तिकडे नाचणी दुष्काळात.
दुष्काळात नाचणी नसते का?
होती.
म्हणजे दुष्काळातच नाचणी असायची लोकांना.
हा, सुकडी
नाचणी आपलं बाजरी गतात झाड असतं का त्याचं?
काय नाही बाई, कसलं असतं मला.
मग सरकार वाटायचं का नाचणी?
हा.
दुष्काळ पडला की.
हरभऱ्याच्या.
आता नाही सुकडी नीट देत शाळेतल्या पोरांना पण.
सुकडी काय रडी आता नुसती मऊ मऊ.
मग आधी कसली असायची?
आणि सुकडी काय, ती सुकडी होती का तुला सांगते, गुळ असायचा गुळ.
हा.
आणि सुकडी आणली ना तर बाजून खायचो आम्ही.
एक नंबर चव.
एक नंबर लागायची नाही खायला.
मग शाळेतल्या पोरांना भेटले सुकडी तू खायची का लोकां?
आम्हाला भेटायची कामाला.
तू कुठं कामाला गेलती?
दुष्काळात.
हा, ते धरण बांधायला तुम्हाला न्यायची ना?
सगळीच लोक जात होती गावातली.
मग रोज बीच काय असायचं तवा?
तेव्हा काय रोज होता.
किती? 5 पैसे?
हा.
5 पैशात काय येत असं का मावशी तवा?
तेव्हा तर लय खायला एकाना दोनाने एवानले गेली याची एवान.
एक आण्यात बेळ यायची.
आता बघायला बी नाही.
आपल्या घरात आहे की आण्याचं बिण्याचं डॉलर जुन्या काळातलं. आता बेळ झालीच 100 रुपयाला, नाही 60 रुपयाला. या या सावकाशी पडशील. अगं तिकडून यायचं सपाटीने, तर इकडून चाललीत घासपानातून. ये बस.
तिकून काय?
तुला काय बारडायचंय?
तिकून काय होतं, इकून काय होतं?
अहो म्हणलं इथून वाट असन
म्हणून आले.
आई बघ, आईनी उडीत पण नाही. हे बघ आख पावडर तशीच आहे. अगं पावडर टाकलेली पण तिने हे नाही केली. तिला तेच म्हणते दोन करायचं तर म्हणते मरू दे.
सर मागे तिकडे इकडे बस.
आई दोघे जणी बसा, तुम्ही दोघे जणी बसा. तुमचा व्हिडिओ काढतो दोघींचा.
गाणं म्हण गाणं.
गाणं काय म्हणू?
आई म्हण ना गाणं म्हण.
गाणं म्हण.
म्हण म्हण, मावशीला पण गाणं ऐकायचं जुन्या काळातलं. म्हण म्हण.
लागलाय तिथून इथून आले.
लगेच दम लागला. आताच पदर घे, नंतर परत म्हणते व्हिडिओ मध्ये पदर ठेवला नाही. हा घे. आहा. झाले रेडी. काय पावडर बिवडर आणायची?
हे काय नाही.
<laughs> थांब, म्हण गाणं चल. काय तुम्ही पण दळणार का दोघी? तू पण का तनू?
इथं बसा.
ए आई, आई आता गाणं म्हणणार आहे.
ए, थांब, थांब, बाय, थांब, थांब. ए, तनु, ये चल, बूट काढ.
तनू बस की बूट काढून बस, काय लाज ती. उई, अरे शाळेचं बूट घाल ग, एवढं नको ओव्हर ऍक्टिंग करू तनू. शाळेचा बूट आहे तो. वा बसा चला. तिकडे बस मावशी. ए मावशी तिकडे बस. अगं तिकडे बस.
कुठं काढशील तू?
लय जड आहे आमची मावशी, एकटी फिरते तर म्हणतात धनी. गाणं म्हण चल. म्हणा हिंदी गाणं एखादं नवीन आलेलं.
नको म्हणायचं कामाचं नाही.
का कोणतं गाणं म्हणणार आहे?
आजकालचे गाणं जरा.
I am Barbie girl.
बापरे, इज्जत घालायची काम करत.
मग कोणतं गाणं म्हणता?
गाणी म्हण, गाणी म्हण ग आई, म्हण ना. टाक, म्हण गाणं.
मोठी अंड्याच्या शेजारी प्याल्याची, शेजारी प्याल्याची हंड्याबाई, शेजारी प्याल्याची.
काय ते सगळं उडीत केलं बाई.
अहो, काय लग्नाचं नाही दळत ते.
काकी, तुम्हाला येत आहे गाणं? तुम्हाला येत आहे गाणं?
हो, लग्नाचं नाही दळत ते.
गपना.
आंघोळ काही बती बाई, शेजारी वकिलाची, शेजारी वकिलाची बंधुबाई, शेजारी वकिलाची.
नाही तर.
येणार तुम्हाला. तुमची फुटेज पूर्ण झाली.
आम्ही तिथून बघितलं आईला हा काढतो.
खास व्हिडिओ साठी आल्यात दोघे जणी या.
ये.
ए, तुम्ही एका वर्गात नाही का दोघी?
नाही नाही.
मग हे काय लाल गुलाबी का वेगळे वेगळे दोघींच?
हे हाऊस आहे. माझा हाऊस रेड हाऊस.
आणि हिचं हिरवा हाऊस.
हिरवा आहे.
पाकिस्तान.
येस, काय खरं.
हिरवा मग काय तिथे?
पाकिस्तान.
आणि तू वेस्ट इंडिज. West Indies.
हे ग बे.
हा, सावकाश जावा. Bye bye.
यावई गोड्यावरी मैना बघिता याती, बघिता याती, मैना बघिता याती. आता ना बाई माझी बापा सारखी माईना, सारखी माईना, बापा सारखी माईना.
तर आजच्यासाठी व्हिडिओ एवढाच बास करू. आणि जर तुम्ही अजून व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब आणि लाईक करा की राहू.